नमस्कार मित्रांनो, आज मी आमच्या गावातील जो आमचा पवित्र देव आहे बुरंगदेव, त्या देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहेत, म्हणजेच माऊली देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर इथं मित्रांनो बघू शकता, हे आमच्या गावातील पवित्र असे आपला हा देव आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, असं हा पूर्णपणे जंगल आहे. जंगल म्हणजे खोल दरी आहे. या दरीमध्ये जो आहे तो वाघोबा देवाचं म्हणजेच आपल्या बुरुंग देवाचं निवासस्थान आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो या ठिकाणी, आणि या ठिकाणी वाघोबा देवाने जी काय केलेली शिकार आहे ती शिकार पण आहे इथं बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे आहे ते आपल्या पवित्र देवाचं जे ठिकाण आहे ते बघू शकता मित्रांनो. इथं हे बघा मित्रांनो, आता यावर्षी जे म्हणजे इथल्या या देवाची जी पूजा आहे ती दर 5 वर्षी केली जाते. तर यावर्षी पूजा करण्यात आलेली आहे. आणि हा बघा वर मित्रांनो वरचा परिसर आणि हा खाली परिसर आहे. तिथून जे आहे ते तिथून एंट्री मारायची, तर तिथून जे आहे ते देव आहे तिथून, आणि इथं मग यायचं. तर मित्रांनो आपल्या पवित्र अशा या देवाला आपण जपलं पाहिजे. आपली संस्कृती हाच आपला अभिमान आहे. तर ते त्याच्यासाठी आपण पण दर्शनाला येत जावा इथं. आणि या देवाची जी आहे ती आपल्या समाजातील इतर बांधवांना पण मित्रांनो आपली माहिती द्या. आणि इथं तुम्ही पण दर्शनाला या. आपल्या गावातले जे लोक आहेत त्यांना पण सांगा की या, आणि आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती आपण जपली पाहिजे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे इथून ही दरी आहे सगळी, इथून दरी आहे ही. तर इथून असं आहे, हे बघू शकता, इथून आपण हे जे आहे ती हे करू शकता. आता इथून अशा प्रकारे हे बघितलं आहे, हा असा निसर्ग आहे आपला. निसर्गाच्या सानिध्यामध्ये मी आज आलेला आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलेला आहे आणि आपल्या या देवाचं दर्शन घेऊन मला खूपच बरं वाटलं. त्याच्यासाठी धन्यवाद. आपल्या मित्रांनो, आपल्या जलजंगल आणि जमीनमध्ये आपले जे काय नैसर्गिक देव आहेत त्या देवांची आपण पूजा केली पाहिजे, कारण आपल्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. आपली संस्कृती पण जी आहे ती जपली पाहिजे मित्रांनो. इथून असं हे जे आहे हे वाघोबा देवाची ही गुफा आहे. तर मित्रांनो बघू शकता इथून आतमध्ये या साईडला. तर धन्यवाद.